बलूत हे आत्मकथन आणि कोंडवाडा हा वेदना विद्रोहांचा काव्यसंग्रह लिहिणारे मराठी वाङ्मयातील एक थोर साहित्यिक दया पवार येथे आलेले आहेत. विविध वाङ्मयीन प्रकारात त्यांनी अपूर्व अशी मराठी वाङ्मयात भर घातलेली आहे. एक अतिशय संयत आणि गांभीर्यपूर्वक लेखन करणारा आणि विचार करणारा एक लेखक आणि विचारवंत म्हणून संपूर्ण महाराष्ट्र दया पवार यांच्याकडे पाहतो. आज मुलाखतीमधून त्यांचे काही विचार, त्यांच्या काही कल्पना, त्यांच्या भावना समजावून घेण्याची संधी आपणाला मिळालेली आहे. ही आनंदाची आणि महत्त्वाची बाब मी मानतो. तेव्हा प्रत्यक्ष मी त्यांच्याशीच आता संवाद करतो. दया, हे बघ, एकदा माझी आठव्या वर्गात शिकणारी मुलगी म्हणाली की दया पवार नाव किती छान आहे, ही बाई दिसायला कशी आहे? मी मनापासून हसलो आणि म्हणालो, अगं दया पवार ही काही बाई नाही, तो चांगला धडधाकट बुवा आहे, माझ्यापेक्षाही चांगला जाडजूड आहे. तर दया, तुझं नाव हे इतकं असं सुंदर तुझ्या आईवडिलांनी कसं काय ठेवलं?
नाही, दया ह्या नावामुळे अनेकदा गैरसमज होतो आहे. म्हणजे दया ही स्त्रीचं नाव आहे असं अनेकांची कल्पना असते. आणखीन एक गैरसमज माझ्याबाबत असाच आहे दया नावाच्या पाठीमागे की एक मी प्राध्यापक आहे, थोडंफार समीक्षा लेखन करत असल्यामुळं, आणि हे गैरसमज नकळत माझ्या पाठीमागे चिकटलेले आहेत. अर्थात आपण जर बलूत वाचलं तर एक गोष्ट लक्षात येईल की माझं लहानपणचं नाव दगडू मारुती पवार, आजही ते ज्याला आपण मी एका सरकारी नोकरीत आहे तर सर्व्हिस शीटवर तो तुम्हाला पाहायला मिळेल.
हां, हो,
आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी ज्यावेळेस कविता लेखन करायला लागलो त्यावेळेस मी काही सामाजिक कविता लिहिताना दयानंद असा शब्दप्रयोग केला.
हो, बरं.
अर्थात त्याच्यामध्ये जी शिक्षणातून एक चुकीचे नॉर्म्स येतात की आपल्याच नावाबद्दल आपल्याला लाज वाटू लागते, आणि दगडू नावाची आपल्याला त्या काळामध्ये लाज वाटत होती, त्यामुळं दगडूच्या ऐवजी आपण दयानंद नाव घेतलं. दयानंद नंतर मग पुढे कळू लागल्यानंतर मग आनंद हा काढून टाकला आणि फक्त दया तेवढं ठेवलं.
आणि दया.
तर याच्या पाठीमागे कोणाला काही वेगवेगळ्या ज्या कल्पना असतील तसं काही नाही आहे, एका व्यवहाराच्या पातळीवरून हे नाव पुढे आल्याची शक्यता आहे.
अच्छा, मग दया, आता आणखी एक प्रश्न असा आहे की तू साहित्यिक आहेस हे ठीक आहे, परंतु तू दलित साहित्यिक आहेस का विद्रोही साहित्यिक आहेस का ग्रामीण साहित्यिक आहेस की डोंगरी साहित्यिक आहेस की तू फक्त साहित्यिक आहेस? म्हणजे मराठी वाचक तुला दलित साहित्यिक असं समजतात, परंतु तू स्वतःला कोण समजतोस?
नाही, याच्यात थोडं आपल्याला आधी मागे जावं लागेल की कोंडवाडा जर आपण कविता संग्रह काढला तर त्याच्या प्रस्तावनेमध्ये माझी जी कवितेची किंवा साहित्याकडे जाण्याची जी वाट कशी कशी बदलत गेली याचा एक मोठा मी आलेख केलेला आहे.
हां, हां,
आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की ज्या लहानपणातून मी गेलो, ज्या चळवळीतून वाढलो, आपल्याला माहिती आहे का डॉक्टर आंबेडकरांनी जी लहानपणी जे संस्कार केले त्या संस्कारातूनही एक वेगळ्या पद्धतीची मनो मानसिक तयारी झालेली असते.
हं.
आणि सदुसष्टच्या आसपास दलित साहित्य नावाची चळवळ फार जोरकसपणाने आली.
हो, हो, हो.
आणि मला आजही असं वाटतं की कुठलीही कलाकृती ही जी निर्माण होते तर त्याच्या पाठीमागे आधी विचार असतो.
हां. हो.
आणि या विचाराचा आधी मी काही रोमॅन्टिकही कविता लिहित होतो, प्रेम कविता लिहित होतो, निसर्ग कविता लिहित होतो.
बरं. बरं. हं.
आणि मग एका रात्रीमध्ये मी झपाट्याने बदललो.
हां.
अर्थात ही दलित जो शब्द आहे तो मला जेव्हापासून कळू लागला तेव्हापासून कधी आम्ही जातीवाचक अर्थाने असा घेतला नाही.
हं.
तर एक समूह सत्ता, प्रतिष्ठा आणि संपत्ती याच्यापासून दूर ठेवलेला, याच्यातूनही आम्ही दलित हा शब्द वापरतो.
हं.
अर्थात दलित जाती जन्माला येणं आणि दलित साहित्य लिहिणं ही भिन्न गोष्टी आहेत, कारण आम्ही सातत्याने दलित जाणीव हा शब्द प्रयोग वापरतो.
हं, हं. हां.
त्यामुळं दलित शब्दाबद्दल आम्हाला तसं अर्थानं कसलंही लाजिरवाणं वाटत नाही. आणि म्हणून एक विचाराचं एक सूत्र म्हणून दलित शब्द आजही आम्ही गौरवाने मिरवतो.
हां.
आणि मला असं वाटतं की आपण जे काही मुद्दे सांगितलेले ग्रामीण किंवा आदिवासी, तर हे सगळे दलित शब्दाच्या पोटामध्ये येतात असं मला वाटतं.
हो. हां.
कारण हा जो वैचारिक जी जाणीव आहे ती वैचारिक जाणीव एक सम्यक परिवर्तनाची गोष्ट आम्ही मानतो. त्यामुळे हे जरी विभाग असले तरी मला असं वाटतं की दलित शब्दामध्येच हे व्यापकत्व आम्ही फुले जे म्हणत होते त्या अर्थाने आम्ही हा शब्दप्रयोग गौरवाने मिरवतो.
हो, हो. हां. हे बघ दया, आता तुझं जन्मगाव कोणतं आम्हाला सांग. आणि कसं आहे की ज्या गावामध्ये आपण जन्मलो त्या गावचा परिसर असेल, त्या गावची माती असेल, त्या गावची माणसं असतील, त्या गावचा निसर्ग असेल, तर ह्या साऱ्या तुझ्या जन्मलेल्या गावामध्ये किंवा तू ज्या शेजारच्या गावामध्ये शाळेला जा जात असेल वगैरे, तर त्याचा काही तुझ्या साहित्यावर परिणाम झालेला आहे का?
एक चांगली किंवा वाईट गोष्ट अशी आहे की एकाच वेळेस मी शहरात आणि खेड्यात वाढलेलो आहे. म्हणजे मी एका कवितेत म्हटलेलं आहे की आप म्हणजे जरासंधासारखं आपलं जे शरीर आहे दोन दिशेला फेकलेलं आहे, त्यामुळं धड मी नागरी नाही धड ग्रामीण नाही अशा मानसिक अवस्थेत माझं बालपण गेलं.
हं. हं.
की काही काळ माझा पहिली दुसरीचा मुंबईसारख्या मोठ्या शहरात गेला. नंतर मग अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोला तालुक्यामध्ये अकोला तालुक्यामध्ये धामणगाव आवाली नावाचं गाव आहे, त्याच्यात माझं काही बालपण गेलं.
संगमनेरला. हां. धामणगावला.
आणि ते बालपण जात असताना डोळसपणाने ज्यावेळेस आपण जगू लागतो त्यावेळेस त्या गावात म्हणजे बलुतामध्ये तर आपल्या लक्षात येईल का तो सबंध परिसर हा नकळत चित्रित झालेला आहे.
परिसर.
तिथली माणसं, तिथलं पेहराव, तिथली शब्दकळा, तिथल्या म्हणी, वाक्प्रचार. आणि मी म्हटलेलं आहे ते बरोबर आहे की आपल्या आयुष्यावर हे संबंध एखादं तेलाचा तवंग साचावा तशी ही माणसं, हा संबंध भूमी, निसर्ग आपल्या लेखनात येतो आहे. आणि मला असं वाटतं की मुंबईसारख्या शहरात गेल्या वीस वर्षेही मी जर राहत असलो तरी या शहराचं चित्रण फारसं कमी आहे, खेड्यातलं चित्रण जास्ती आहे.
हं. बरं बरं आणखी आता म्हणतो असं कल्पना करतो की तू फक्त त्या तुझ्या मूळ गावामध्ये किंवा गावाजवळ असणाऱ्या शहरा छोट्याशा शहरामध्ये राहिला असता आणि मुंबईला गेलाच नसतास तर काय झालं असतं? आज दया कुठं असता?
नाही, एक अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे की एक गोष्ट अतिशय बरोबर आहे की जेव्हाच मी खेडं सोडून तालुक्याला येतो, तालुका सोडून ज्यावेळेस मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी येतो आणि जिल्ह्याच्या ठिकाणावरून मुंबईसारख्या शहरात येतो, त्या त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की एक मानसिक प्रक्रिया, बदलाची प्रक्रिया ही आपल्याला भेटत असते. आणि म्हणून जर मी त्याच खेड्यात असतो तर कुठल्या तरी शाळेमध्ये एखादा शाळामास्तर असतो किंवा तलाठी असतो, याच्या पलीकडे किंवा जास्तीत जास्त तमाशाच्या लावण्या बांधण्याची शक्यता होती त्या काळात.
हां.
तर हे जे म्हणजे मी आधी जे म्हणालो की लेखक सुप्त अवस्थेत मी असेल, परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेचा, विचाराच्या प्रक्रियेचा जो मला लेखनाला उपयोग झाला तो झाला नसता.
हां. बरं, मला हे सांगतो, बरं तू लेखक आहेस हे तुला कधी केव्हा आणि कसं कळालं की आपल्यामध्ये आज एक लेखक आहे, आज एक कुणीतरी लेखक जागा आहे किंवा काहीतरी धडक मारतो आहे?
नाही, एक कसं आहे की लहान, अगदी लहान असताना विशेषतः मी म्हटलेलं ते बरोबर आहे की आपल्या आईचा हा नकळत एक परिणाम झालेला असतो. म्हणजे ती गात असते, ती गात असताना नंतर किंवा घरामध्ये ढोलकी असते, तुंतुन असतं, किंवा हा जो दलितांचा एक सांस्कृतिक ठेवा घरात आलेला असतो त्याचाही नकळत परिणाम झाला असेल.
हां.
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मला असं वाटतं की कविता म्हणजे दुःखाची, दुःख आणि कवितेचा यात फार जवळचा संबंध असण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण कविता पहिल्यांदा लिहू लागलो.
हां.
आणि मला असं वाटतं की केवळ कविता जर लिहिता आपल्याला आली नसती तर आपण गुदमरून गेलो असतो की काय, हा एक महत्त्वाचा भाग वाटतो.
हां. हां, हां, हां. अच्छा, म्हणजे तू मुळात तू कवीच आहेस.
हो, निश्चितच.
मग तू आत्मकथनाकडे कसं काय वळलास?
नाही, एक कसं आहे की कोंडवाडा जर आपण घेतलं तर ते साधारण एका कवितेत म्हटलेलं आहे की सागरात हिमखंड पुरून उरावं तसे दुःख सुळक्या सुळक्याने चालून येते.
हां.
तर कोंडवाडा हा साधारण एका सुळक्यासारखा आहे आणि बलुतं जर हे त्याच्या पाठीमागे एखादा हिमखंड बर दिसला नाही आणि तो पाण्यामध्ये दडपलेला असावा, तेव्हा कवितेमुळं एक आहे की जसा एक भावनेचा प्रभाव असा फ्लो निघून गेलेला आहे आणि त्यामुळंच मला बलुत्यासारखं जे आत्मकथन आहे ते मला दिसू शकलं.
हं. हं. हं.
आणि आत्मकथन लिहिणं ही एक माझ्या दृष्टीने माझी स्वतःची मानसिक गरज होती की मला कोणी लेखक किंवा म्हणावं किंवा ही अट्टास नव्हता, कारण ते ओझंच इतकं जड होतं की ते क्षणभर खाली ठेवावं असंही मला वाटत होतं.
हं, हं, हं. बरं, याच्यामध्ये आणखी एक प्रश्न असा आहे, याच्या आता आणखी एक असा प्रश्न मला कधी कधी वाटतो की बलूत प्रसिद्ध झाल्यानंतर तुझं एकूण आपल्या दलित साहित्याला अशा अनेक नंतर आत्मकथनं बाहेर आली आणि एक नवीनच एक प्रवाह वाङ्मयाचा असं म्हणूया आपण मोठ्या प्रमाणामध्ये झाला, निर्माण झाला. आता त्यानंतर अनेक लेखक पुढे आले.
तुझ्यासमोर बलूत म्हणजे अनेक लेखकांनी बलूत समोर ठेवलेला आहे, परंतु तुझ्यासमोर असं काही समोर एखादा असा वाङ्मयीन आदर्श म्हणा किंवा तसं काही आत्मकथनासारखं समोर असं काही होतं का? आणि पुढे कसं झालेलं आहे की नवीनच हा जो प्रवाह निर्माण झाला याची काही जाणीव तुला होती का की मी लिहिल्यानंतर असं काहीतरी नवीन एक हा प्रवाह मराठीमध्ये चांगला दलित साहित्यामध्ये रूढ होईल?
नाही, एक कसं आहे की डॉक्टर मना वानखेडे यांचा माझ्या आयुष्यावर फार मोठा परिणाम झालेला आहे, कारण माझं इंग्रजीचं वाचन अतिशय अपुरं आणि डॉक्टर मना वानखेडेंनी ज्याला आपण ब्लॅक लिटरेचर म्हणतो याचा अभ्यास केलेला आणि त्यांच्यातून काही निग्रो लेखकांनी लिहिलेली आत्मचरित्राचे काही प्रसंग ते सांगायचे. हा जसा एक भाग होता तसा मधल्या काळामध्ये कमलेश्वरसारख्या एका पुरोगामी लेखकाबरोबर भारतभर भटकण्याची संधी मिळाली आणि याच्यातून अतिशय म्हणजे मराठीमध्ये ज्याला आपण सामाजिक जाणीव म्हणतो तो केवळ एक चेष्टेचा किंवा टवाळीचा विषय आहे, परंतु भारतीय भाषेमध्ये, हिंदीमध्ये, बंगालीमध्ये किंवा त्या सगळ्या भाषेमधून जे हिंदीतून थोडंफार वाचलं त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आपल्याकडे असंच आहे, पण आपण का सांगत नाही, आपल्याला कोणाची लाज वाटते, भीती कोणाची वाटते.
हं. हां. हं. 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 हां. हां.
तेव्हा ज्याला निसवणं म्हणतात, हा निसवण्याची प्रक्रिया बाकीच्या लेखकांच्या याच्यातून आपल्याला आली.
हां.
म्हणजे मी कोणाची कॉपी नसती केली तरी परंतु ते सबंध आयुष्य आपण लिहू शकतो.
हां. हां.
याच्यामध्ये आपण किंवा आपली ज्याला आपण वडिलोपार्जित किंवा आपला समाज किंवा आपली जी समा ज्याच्यातून आपण आलो ती ते जबाबदार नाही, तर या देशातली समाजव्यवस्था जबाबदार आहे.
हां.
हे ज्यावेळेस आपल्याला भान आलं त्याच्यानंतर आपण आत्मकथा लिहायला घेतलेली.
बरं आहे बघ, आणखी मला असं वाटतं आता तू तर राहतोस मुंबईला, पण आमच्या मराठवाड्याबद्दल तुला काय वाटतं किंवा इथल्या साहित्यिकांच्याबद्दल तुझ्या काय मनात भावना आहेत?
मराठवाड्यामध्ये अनेकदा येत असतो मी आणि विशेषतः विशेषतः मराठवाड्यातली जी नाटकं आहेत त्यांनी मी खूप कमालीचा प्रभावित झालेलो आहे. म्हणजे तरुण तरुण मुलांनी जी नाटकं लिहिलेली आहेत ती पाहिल्यानंतर मला असं वाटतं की जो प्रदेश किंवा जी माणसं अभावग्रस्त असतात त्याच्यातूनच चांगल्या कलाकृती निर्माण होण्याची शक्यता असते.
हं.
साधारण मुंबई पुण्याकडे ज्या पद्धतीचं मी शहरी मध्यमवर्गापुरतं जे लेखन होतं ते मरा मराठवाड्यातल्या लेखकांनी त्याच्यापेक्षा फार मोठा एक सामाजिक संदर्भ दिला, हा मला वाटतं जास्ती मला मोलाचा वाटत आलेला आहे.
हां. हं. हां.
म्हणजे अनेक ठिकाणी मी भटकत असतो, परंतु मराठवाड्यातली नाटकं ही सामाजिक प्रश्नावर अतिशय पोटतिडकीने लिहिली जातात.
हां.
त्यातली कविता अतिशय जोरकसपणाने येते, पुन्हा त्या मातीचा रंग घेऊन येते, त्या भाषेचा, त्या शब्दकळा घेऊन येते, असं मला सतत जाणवत आलेलं आहे.
हां.
बरं, आणखी तुला मला असं विचारावंसं वाटतं की आपल्या मराठी साहित्यामध्ये अनेक चांगले लेखक होऊन गेलेले आहेत, आजही आहेत, उद्याही होतील. परंतु आपल्या मराठी सा वाङ्मयाला एखादं असं नोबेल पारितोषिक किंवा असं तत्सम जगातील एखादं असं जागतिक साहित्यिक व्हावा अशा प्रकारचं एखादं एखादी कलाकृती केव्हा कशी किंवा कोणत्या पद्धतीनं निर्माण होऊ शकेल असं तुला वाटतं?
नाही, अगदी मी माझं सांगत नाही आहे, परंतु अगदी नुकतंच श्रीना पेंडसे नावाचे एक मराठीतले थोर कादंबरीकार यांनी या ठिकाणी एक मत मत व्यक्त केले आणि ते आम्ही जर बोललो असतो तर ती अतिशयोक्ती वाटली असती.
हां. हं. हां. हां.
त्यांनी असं एक विधान केलं की दलित साहित्यातूनच मराठी साहित्याचा फार मोठा वटवृक्ष निर्माण होणार आहे.
हां. हां. हो.
आणि हे अगदी खरं आहे की जो एक तोच तोचपणा एका मध्यमवर्गीय लेखकांना आला होता त्याच्यापेक्षा एक फार मोठं जीवन जे अज्ञात होतं ते समोर येत आहे.
हं. हं. हं.
आणि म्हणजे ज्याला कसं आहे की फॅक्ट्स नसेल तर फिक्शनच होत नाही.
हां.
तर मराठीमध्ये फॅक्ट्सच त्याच त्याच येत होत्या, त्यामुळं फिक्शन येत नव्हती.
हं.
आणि दलित साहित्याच्या रूपाने आज फार मोठ्या प्रमाणामध्ये फॅक्ट्स येऊ लागलेले आहेत आणि त्याच्यातूनच चिरंतन कादंबरीची बीजं दिसू लागतील.
येते. जन्माला दिसू शकते. मग मला सांग, मग आता तू उद्याच्या किंवा आज आज प्रत्यक्षात लेखन करीत असणाऱ्या किंवा उद्याच्या असं समजूया आपण की इथली जी पिढी आहे मराठी वाङ्मयातली, मराठी साहित्यातली, जे सर्व प्रकारचं लेखन करणारी, तर ह्या नव्या पिढीला, तरुण पिढीला आजच्या आणि उद्याच्या तू काय सांगशील?
नाही, म्हणजे साधारण विद्यापीठी माध्यमातून जे आज मराठी शिकवलं जातं तर त्याच्यामध्ये नकळत आपल्या मराठी एकूण मराठी साहित्याच्या संदर्भात मला असं वाटतं की ज्याला आपण शिल्प किंवा कला किंवा काय सांगितलं याच्यापेक्षा कसं सांगितलं याला फार मोठं महत्त्व दिलं गेलेलं आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यातून एक कसं आहे की एक प्रकारचं ज्याला आपण तांत्रिक किंवा टेक्निकल म्हणता येईल फॉर्म, आणि त्याच्यातून एक फार मोठा जो आशय आहे तो आपण दूर सारलेला आहे.
हां. हां.
म्हणजे मराठी साहित्याबद्दल आम्ही नेहमी सांगत असतो, तो एक तर भूतकाळाकडे जाऊन एक हिरो शोधत असतो किंवा अगदी सात्रा आणि कामू यांच्यातून आणून ज्याला अस्तित्ववाद म्हणता येईल.
हं. हं. हं.
परंतु गेल्या पाच दहा वर्षातलं का पाच पंचवीस वर्षातलं जे आपल्या पायाखालची जमीन आहे, जे जीवन आहे, भोवतालचं जीवन आहे, त्याच्याकडे हवं तेवढं लक्ष मराठी नाही आहे.
हं. हं.
त्याच्या फरकाने जर तुम्ही भारतात अन्य भाषा पाहिल्या, कन्नड पाहिली, हिंदी पाहिलं, मल्याळम पाहिलं, तर त्यांना हे आत्मभान आलेलं आहे.
हां. हं. हं. हां.
आणि मला वाटतं वाटतं की कुठल्याही जगभर ही प्रक्रिया आहे की ज्याला आम्ही आयडेंटिटी म्हणतो.
हो.
आयडेंटिटी म्हणजे मी कोण, म्हणजे मी कोणत्या जाती जन्माला हे अर्थ नाही, तर माणूस म्हणून मी कोण आहे आणि मी नेमका कुठे उभा आहे.
बरोबर. कोण आहे? हो.
म्हणजे अगदी ब्लॅक लेखकामध्ये ही भूमिका आहे.
हो.
तेव्हा खरं भारतीत्व जर शोधायचं असेल तर मला असं वाटतं की त्याची कुठेतरी आपली जी नाळ तुटलेली आहे या व्यवस्थेपासून, या मातीपासून, ती नाळ जर जोडली गेली तर याच्यातून निश्चित चांगल्या कलाकृती निर्माण होतील असं मला वाटतं.
हां. हो. हं, हं, हं. हं. होतील. तर असं आता परवा एक आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये साक्रीला ग्रामीण दलित आदिवासी डोंगरी असं साहित्य संमेलन झालं. त्या जरा वेगवेगळ्या प्रतिक्रिया सगळ्या महाराष्ट्रभर झालेल्या आहेत. तर त्यासंबंधी तुझी काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी योगायोगाने तिथे जाऊ शकलो नाही, परंतु असंच हा निमंत्रण होतं, पण त्याच वेळेस निफाडला जे सामाजिक परिषदेचं काम होतं त्यामुळे तिकडे मी गेलो होतो.
हं. निमंत्रण होतं ना तुला? बर बर.
आणि एकूण आज असं चित्र आहे, कारण नुकतंच हैदराबादला सुद्धा असं भारतीय पातळीवर दलित साहित्य संमेलन घडलं.
हं.
तेव्हा ही जी प्रक्रिया येते आहे ती प्रक्रिया, याचा अर्थ असा नाही की म्हणजे जे जे प्रस्थापित आहेत त्याला केवळ विरोधापुरती ही प्रक्रिया येत नाही. तर मला असं वाटतं की मराठी साहित्याची जी कोंडी होते आहे किंवा झालेली आहे ती कोंडी फोडण्याचीच ही फार मोठी प्रक्रिया आहे.
हं. हो. हं.
आणि असं जे म्हणतात की वेगवेगळी वर्तुळं कशाला अशा स्वरूपाचं, पण मला असं वाटतं की या सबंध समाजव्यवस्थेमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक असे सांस्कृतिक बेटं आहेत आणि त्याचं अभिसरण हवं तेवढं झालं नाही.
हो. हं, हं. हं.
म्हणजे आपल्या घटनेनी किंवा भाषणामधून होतं ते बोलतो ते निराळं, पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती अतिशय भिन्न आहे.
हो. हो. हां.
त्यामुळं अशा पद्धतीची सांस्कृतिक बैठक जी अतिशय अज्ञात आहेत, बाहेरच्या जगाचा स्पर्श नाही आहे, तर ती जर लिहू लागली तर मला असं वाटतं की मराठीचंच भविष्य यातून उज्ज्वल होणार आहे.
उज्ज्वल होईल. बरं, आता ब दया, तू बलूत लिहून अमेरिकेला गेलास, म्हणजे फोर्ड फाउंडेशनच्या वतीने गेलास आणि त्या फोर्ड फाउंडेशनच्या वतीने तू गेल्यामुळं तू भांडवलदारी राष्ट्रामध्ये गेलास म्हणून अनेकांनी टीका केलेली मला आठवत आहे.
हो.
तर तुला काय म्हणायचं आहे त्याच्याबद्दल?
नाही, कसं आहे की याच्यात फार गुंतागुंतीचं आहे. म्हणजे काल परवापर्यंत जे मला डावे समजत होते ते फोर्ड फाउंडेशनची मी स्कॉलरशिप घेतल्यामुळे मी लगेच एका रात्रीत कसा काय उजवा झालो हे मला कळू शकलं नाही.
हां. हां. हां.
दुसरं असं आहे की याचं कारण असं आहे की एकूणच आपला अभावग्रस्त समाज, अभावग्रस्त देश, अभावग्रस्त समाज आणि अभावग्रस्त समाजातल्या एका माणसाला अशा प्रकारे स्कॉलरशिप मिळणं हा अनेकांना एक असूयाचाही मनुष्य स्वभाव आहे असं असण्याची शक्यता आहे.
हं. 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 हां. हं.
परंतु याच्यामधून मला एक गोष्ट पहिल्यांदा मला भान आलं की ज्याला आपण एलिनेशन म्हणतो, म्हणजे तुटलेपण.
हं. हां.
आणि कुठल्याही कलाकृतीला हे तुटलेपण निश्चित मदत करत असतं.
हं.
तेव्हा या या सगळ्या प्रक्रियेचा मी ज्याला आपण समाजशास्त्री म्हणा किंवा असं का घडत असलं पाहिजे, तेव्हा मला त्याच्यामध्ये कधीही असं दडपण आलं नाही किंवा आपण फोर्ड फाउंडेशनची स्कॉलरशिप घेतल्यामुळं कुठेतरी उजवी लाईन मांडतो असं नाही.
हं.
कारण आजही माझ्या लेखनामध्ये अगदी सामाजिक प्रक्रियाच तळागाळासंबंधीच मी लिहितो किंवा अमेरिकेमध्ये जरी मी गेलो तिथे जी त्या त्या अनुभवावर मी माझ्या ज्या कविता लिहिल्या, उदाहरणार्थ आम्ही हार्लेममध्ये गेलो जे ब्लॅक मंडळीचं वस्तीस्थान आहे, तर तिथेसुद्धा ते पाहिल्यानंतर मला गावकुसाबारची वस्ती आठवणं किंवा गोलपिठा आठवणं ही एका प्रकारे आपले दुःखाचीच सर्वत्र शोध घेण्याचीच प्रक्रिया मला वाट वाटते.
हो. हो. हं. हो. हं, हं. हं, हं, हं.
का मी अशा पद्धतीने कधीही लेखनामध्ये अशा पद्धतीने ज्याला भाटगिरी म्हणतात असं केलेलं आठवत नाही मला.
<chuckles> पण प- काय आता सगळे साहित्यिक कसे आहेत आपल्या मराठीमधले की परदेशी जाण्यासाठी धडपडत असतात. आणि मागील वर्षी तू तर जर्मनीला गेलास, बरं त्याचं काय निमित्त काय होतं आणि तू नेमका जर्मनीला तिथं पोहोचलास कसा हवा?
नाही, जर्मनीमध्ये ज्याला आपण संबंधित जागतिक पुस्तकाचं प्रदर्शन भरत असतं दरवर्षी, तर जर्मनीमध्ये भारतातले आम्ही एकूण बावीस लेखक होतो.
बरं.
म्हणजे मुल्कराज आनंद याच्या मराठीमध्ये दिलीप चित्रे, अरुण कोल्हटकर आणि तेंडुलकर होते पण ते येऊ शकले नाहीत, आणि माझं एक नाव होतं.
बरं. मराठीमधले मराठीमधले किती होते? बरं, बरं.
आता माझी निवड कशी झाली याचा ज्यावेळी मी शोध घेतला त्यावेळी एक नाही नाही हा काही मुद्दा नसेल, परंतु त्याच्या त्याची कारणं सांगतो की दिलीप चित्रे आणि अरुण कोल्हटकर हे इंग्रजीत लिहितात.
बरं, तुम्ही सगळे मुंबईचेच आहात बरं का? <laughs> बरं. हां. हां. बरं.
म्हणजे अरुण कोल्हटकरसारखा कवी तर मराठीतल्या फारशा लोकांना माहीत नाही, दिलीप चित्रे थोडंफार माहीत असतील. आणि हे इंग्रजीत लिहितले असल्यामुळे युरोपमध्ये यांचं यांच्याबद्दल उत्सुकता आहे, कुतूहल आहे. मला जे बोलवलं गेलं असावं त्याचं कारण असं की जर्मन भाषेमध्ये बोलवतं येत आहे, आलेलं आहे, आणि त्यामुळं मला ज्यांनी ज माझं जर्मन ट्रान्सलेशन केलं त्याच्या वतीने हे आले असेल.
हं. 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 हं.
आणि एकूण हा जो संबंध जो पुस्तकाचा बुक फेअर म्हणतात जागतिक पुस्तकाचा, हा कमालीचं प्रचंड का काम होतं ते.
हं. हं, हं.
जवळजवळ भारतातले जवळजवळ तीन एक हजार पुस्तकं तिथे ठेवली गेली होती.
हां.
इंडिया चेंज इन कंटिन्युटी, सातत्याने बदलणारा देश, असा एक परिसंवाद होता.
हं. हं. हं.
आणि एकूण भारतीय साहित्याचं युरोपमध्ये दर्शन व्हावं हाही एक भारतीय लेखकाला बोलण्याचा बोलवण्याचा उद्देश होता.
हं. हां. बरं, मला सांग आता की आता आपण आपल्या देशामध्ये राहतो आणि जे काही गावकुसाबाहेरची दुःख आपण अनुभवली, भोगली आणि त्याच्यामधून आपण लिहिलं. परंतु हा देश सोडून आपण ज्यावेळी जर्मनीला जातो किंवा ज्यावेळी अमेरिकेला जातो, म्हणजे परदेशाला जातो, त्यावेळी मग या देशासंबंधी आणि इथल्या व्यवस्थेसंबंधी काय वाटतं आपल्याला?
हो.
किंवा तुला काय वाटलं?
नाही, अगदी खरं सांगायचं म्हणजे असं की परदेशातून जाऊन आल्यानंतरच आपल्या देशाचं महत्त्व जास्त कळतं.
हां.
याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये दुःख आहे, दैन्य आहे, दारिद्र्य आहे, सगळं आहे, परंतु माणसा माणसामध्ये असा एक अतूट असं एक जिव्हाळ्याचं नातं आहे, ते लक्षात येतं.
हां. हां. हां.
म्हणजे आपण कुठेही प्रवासाला निघालो, प्रवासामध्ये थोडंसं जागेवर भांडण तंटा होईल शक्यता असते, पण लगेच पाच दहा मिनटात ते एकत्र येतात, गप्पा मारतात आणि एकमेकाच्या दुःखामध्ये सहभागी होतात, असं एकंदर चित्र आहे.
हां. हां. हं. हां. चित्र दिसतं.
पण तिकडे कसं आहे की माणसं एक प्रकारे कप्पेबंद असं जीवन जगत असतात आणि भौतिक समृद्धी प्रचंड आहे, परंतु तरी पण तिथे कमालीच असुरक्षित माणसं राहिलेली आहेत.
हं. हां. हं, हं, हं.
तेव्हा मला असं जाणवत होतं, इव्हन आपला आपल्या देशातला निसर्ग हा तिथल्या कुठल्याही देशाच्या निसर्गापेक्षा अतिशय चांगला आहे.
चांगलं आहे.
तेव्हा ही म्हणजे बाहेर बाहेर जाऊन आल्यानंतरच आपल्या देशाचं महत्त्व कळतं, हे मला जाणवलेलं आहे मात्र स्वतःचं.
कळतं. बरं आहे पहा आता तू इतकं सगळं आता अनेक देश पाहिलं, जर्मनीला गेलास, अमेरिकेला गेलास, जागतिक काही तुला शिष्यवृत्ती मिळाली, एवढा मोठं नाव मिळालं, लेखक म्हणून तू मोठा प्रसिद्ध झाला. तू जिथे नोकरी करतोस त्या ज्या रेल्वेमध्ये, तर तिथल्या तुझ्या सहकाऱ्यांना काय वाटतं?
नाही, आता जिथे मी मी खरं म्हणजे बाहेर जे थोडंफार नाव आहे, प्रसिद्ध आहे, वर्तमानपत्रात नावं येतात वगैरे, खरं आहे. परंतु जिथे मी नोकरी करतो तिथे एक ऑडिटरची नोकरी आहे माझी आणि तिथले जे नियम किंवा जे सर्वांना आहे ते मला पण आहेत.
हां.
म्हणजे आता थोडंफार नाव झाल्यामुळे ज्यावेळेस मी ऑफिसरच्या कॅबिनमध्ये जातो त्यावेळेस साहेब म्हणतात तू बस म्हणून, पण मी त्यांना सांगतो की बाकीच्यांना कोणाला तुम्ही सांगत नाही बस म्हणून, तेव्हा मी बाकीच्याला जी ट्रीटमेंट आहे तीच मला ट्रीटमेंट आहे.
हं. हं. मिळते. <chuckles>
किंवा एखादे असं काही वेळेस घडतं की वर्तमानपत्रात नाव आलं की विचारतात बाबाला किती पैसे मिळाले, कारण ते बऱ्याच वेळा ते जग आहे केवळ पैशाचाच फारसा विचार करतात.
हं. हां.
याचं कारण असं आहे की बलूतं तिथे आज आपल्या लक्षात येईल की क्लास फोर अतिशय तन्मयतेने वाचतो, पण मध्यमवर्गीयांनी वाचलंच असतं असं नाही आहे.
हं, हं. हं.
हा एक विरोधाभास आपल्याला जाणवतो.
बरं, तुला आणखी असं बरं, पुढे काय आता लेखन काय करतो सध्या तू? कारण फोर्ड फोर्ड फाउंडेशनचं तुला मिळालेलं शिष्यवृत्ती वगैरे, पुढे काय आता ले तू काय?
नाही नाही आता बलुतं आणि कोंडवाड्याच्या नंतर एक माझं चावडी नावाचं एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे आणि चावडीमध्ये ज्याला आपण उपहासगर्भ असं लेखन आहे, माझ्या विटाळमध्ये कथा आहेत, परंतु बलुत्याच्या दबदब्यामुळे आपल्याला कोणीही कथाकार म्हणून ओळखलं जात नाही.
हां.
आणि बलुत्याचा पुढचा भाग लिहिण्याचं मी अनेकदा आश्वासन दिलं आहे, परंतु जवळचं नीट दिसत नाही आणि लांबचं चांगलं दिसतं, अशी एक चमत्कारिक कोंडीमध्ये आज मी आहे.
अच्छा, एक चमत्कारिक
मला असं वाटतं की ही कोंडी आज ना उद्या फुटेल असं मला आशा वाटते.
फुटेल. वा दया, तू अ, अनेक प्रश्नांना मनापासून उत्तर दिलीस. खरं म्हणजे अ, अनेक प्रश्न विचारायचं माझ्या मनामध्ये होतं आणि मराठी वाचकांना, मराठी साहित्यिकांना, नव्या पिढीला तुझं काही मार्गदर्शन मिळावं, तुझ्याकडून काहीतरी आम्हाला ऐकायला मिळावं असं फार वाटत असतं. कारण मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्यावेळी दया पवार हे नाव सर्व तरुणांच्या ओठावर आहे आणि म्हणून तुझ्या सं तुझ्या साहित्यासंबंधीच्या कल्पना, तुझे काही भविष्यासंबंधीचे विचार ऐकावेत अशी फार इच्छा होती. आणि आज अ, मोठ्या आ, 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 म्हणजे आनंदाची अशी गोष्ट आहे की औरंगाबाद आकाशवाणीनं हे आज आपल्या सर्वांना एक संधी प्राप्त करून दिली आणि तू सुद्धा अ, तुझ्या सगळ्या घाईगर्दीच्या म, म, कामकाजातून थोडासा वेळ दिलास. अनेक तुझी व्याख्यानं असतात, कुठं कुठं जायचं असतं आणि तू आलास म्हणून अ, मी औरंगाबाद आकाशवाणीच्या वतीनं अ, तुझं मी मनापासून आभार मानतो. याही पुढे असंच आमच्या सगळ्या अ, रसिकावर, अ, तरुण पिढीवर तुझं प्रेम राहावं आणि असंच तुझं सहकार्य मिळावं एवढंच औरंगाबाद आकाशवाणीच्या वतीनं अ, मी तुला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.